तुमचं नाव काय मामा?
फुलाची महादेव गोळे.
तुमचं नाव काय?
रामेश्वर सुरेश शिंदे.
हे कसं काय पडलं झाड?
वारा होता, मोठं होतं त्यामुळे.
हा.
वारा होता भरपूर होता.
पाऊस होता.
पाऊस आणि वारा होता.
वारा होता बरोबर.
किती वाजता आलता पाऊस?
2, 3 वाजता, 3 वाजता.
3, 3:30.
भरपूर होता का वाळं?
लय वारा लय होता. पाऊस कमी, वारा जास्त.
होय. इथं जीवितहानी कुणाला झाली नाही ना?
जीवित नाही, थोडक्यात वाचलं.
होय. माणसं होती का भरपूर इथं?
माणसं भरपूर होती, पण ती वारा का मध्ये
पिकअपमध्ये बसले होते, पिकअपमध्ये पुन्हा झाड पडलं.
होय, या पिकअपमध्ये बसली होती का?
हा, ह्या पिकअपमध्ये बसले होते, तिथे पिकअप होता मध्ये बरोबर.
होय.
इथे इकडे बसले.
तुम्ही कुठल्या गावचा हो?
अपसंगा.
हा, तुम्ही?
तांदूळवाडी.
होय.
कोरडवाडी.
बरं बरं चालतंय. मग इथं कुणाचे काय, फक्त गाडीचे नुकसान झालेलं आहे? हां.
गाडीची नुकसान झाली.
गाडीचे नुकसान झालं, कुणाला काय लागलं नाही? धन्यवाद.